नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
एकात्मिक विकास प्रकल्प डहाणू यांच्यामार्फत आदिवासी युवक युवतींसाठी सांस्कृतिक स्पर्धा व रोजगार मेळाव्याचे पालकमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणू यांच्यामार्फत आदिवासी युवक युवतीसाठी सांस्कृतिक स्पर्धा, रोजगार मेळावा तसेच पालक मेळाव्याचे आयोजन डहाणू येथे करण्यात आले. या मेळाव्याचा शुभारंभ पालकमंत्री श्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यावेळी श्री चव्हाण सांगितले की शिक्षकांनी विद्यार्थ्यांमधील सुप्त गुण ओळखून त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात भविष्य घडवण्यासाठी विद्यार्थ्यांना मदत करावी. यावेळी खासदार राजेंद्र गावित, आमदार सर्वश्री श्रीनिवास वनगा, विनोद निकोले, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाच्या प्रकल्प अधिकारी संजिता महापात्र तसेच शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. शिक्षकांनी ज्या विद्यार्थ्याला विज्ञान, अभियांत्रिकी, भाषा विषय, खेळ तसेच इतर क्षेत्रात रुची आहे, अशा विद्यार्थ्याचा तक्ता तयार करून त्यानुसार नियोजन करून गुणवत्तापूर्ण प्रशिक्षण दिल्यास विद्यार्थ्यांना त्याच्या इच्छित क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी मदत मिळेल, असेही पालकमंत्री श्री चव्हाण यांनी सांगितले. वार्ताहर रहीम कुरेशी, डहाणू विधानसभाची रिपोर्ट.
तुमच्यापैकी शाळांमध्ये, आश्रमशाळा असो किंवा शाळांमध्ये शिक्षण घेतलं असे किती जण आहेत त्यांनी जरा हात वरती करा. अडचण काहीच नाही, बरेच जणांनी शाळेमध्ये शिक्षण घेतलंय. तुमच्यापैकी मराठी मराठी भाषा ही किती जणांना कळते अशांनी जरा हात वरती करा. दोन केले तरी काही अडचण नाही, म्हणजे असे दोन्ही हात वरती केले, मराठी भाषा चांगली कळते. तुमच्यापैकी किती जण असे आहेत की ज्यांचा एक एक पाल्य, एक मुलगा किंवा एक मुलगी ही आश्रमशाळेमध्ये शिकते, असे किती जण आहेत? दोन दोन आपले पाल्य, मुलगा किंवा मुलगी आश्रमशाळांमध्ये शिकतायत असे किती जण आहेत? तीन शिकतायत असे किती जण आहेत?
आहेत पण चार शिकतायत असे किती जण आहेत? आणि त्यापेक्षाही जास्त असतील असे किती आहेत? आहेत. मी हा प्रश्न विचारायचं कारण असं होतं की दोन गोष्टी आहेत. माझ्या अगोदरच्या पण सर्व लोकांनी, माझ्या अगोदरच्या बऱ्याच जणांनी आश्रमशाळा आणि शाळा त्यावेळीची असणारी परिस्थिती आणि आताच्या परिस्थिती या दोन्ही सुद्धा व्यतीत करण्याचा नेहमीच प्रयत्न केला आहे. परंतु मला हे जाणून घ्यायचं आहे, सरकार म्हणून जाणून घ्यायचं आहे की आपल्या सर्व आश्रमशाळा किंवा या आश्रमशाळेमधले तुम्ही सर्वजण पालक आहात, तुमच्यापैकी जसं संगीता मॅडमनी सांगितलं त्यांच्या आईला त्यांच्या वडिलांना असं वाटलं की माझा मुलगा माझी मुलगी ही शिकून मोठी झाली पाहिजे, एखाद्या खेळामध्ये त्यांनी प्रावीण्य मिळालं पाहिजे, असं किती जणांना वाटतं की माझ्या मुलाने शिकलं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे, मोठं झालं पाहिजे, असं किती जणांना वाटतं? तर हात वरती करा. सर्वांना वाटतंय. सर्वांसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. मी हे यासाठी सांगण्याचा प्रयत्न करतोय की मला सरकार म्हणून जाणून घ्यायचं आहे, एक सरकारचा भाग म्हणून जाणून घ्यायचा आहे की या सर्व व्यवस्था ज्या आहेत या व्यवस्था कुठेतरी कमी तर पडत नाहीत ना, यामध्ये काय सुधार करायला हवा किंवा नक्की कशामध्ये कमतरता आहे हे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. मी खऱ्या अर्थाने सर्व कला शिक्षकांचं आणि सर्व स्पोर्ट्सचे असणाऱ्या सर्व क्रीडा शिक्षकांचं आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये खूप खूप अभिनंदन करतो की ते सर्वजण अतिशय अतिशय प्रामाणिकपणे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना खऱ्या अर्थाने विकसित करण्याचं काम हे ते शिक्षक करतायत. माझी पुन्हा एकदा विनंती आहे सर्व शिक्षकांना की तुम्ही सर्वजण ज्या ज्या आश्रमशाळांमध्ये, ज्या ज्या शाळांमध्ये या विद्यार्थ्यांसाठी शिकवण्याचं, प्रशिक्षण देण्याचं काम करताय, त्यामध्ये तुम्हाला एक स्पेशल एफर्ट्स टाकणं अत्यंत गरजेचं आहे. मी स्पेशल एफर्ट्स यासाठी सांगतोय की प्रत्येकाला अशी सवय आहे की मी एखादा शाळेचा कर्मचारी आहे, मी सकाळी सात वाजता शाळेत जाईन, बारा वाजता एक वाजता शाळा सुटली की मी घरी जाईन. मी असा विचार करायला पाहिजे की मी ज्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करतोय त्या शाळेमधील असणारे हे सर्व विद्यार्थी यांचा ॲक्यू लेवल काय आहे, हे नक्की काय करू शकतात, याचा एक एक गुणात्मक दृष्ट्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या बाबतीमध्ये मला काय वाटतं असा प्रत्येक विद्यार्थ्याचा एक रिपोर्ट कार्ड, या विद्यार्थ्याला विज्ञानामध्ये रुची आहे, या विद्यार्थ्याला भाषा विषयामध्ये रुची आहे, या विद्यार्थ्याला अभियांत्रिकी विषयामध्ये रुची आहे किंवा याला खेळामध्ये विषय.